आहे. आमच्या महानुभाव संप्रदायामध्ये तीन कुळ आहेत, पारिमांगल्य, उपाध्याय आणि कवीश्वर. बाबा क्षमा करा, या कार्यक्रमामध्ये उपस्थित उपाध्याय कुलाचार्य श्री वर्धनस्थ मोठे बाबा, कवीश्वर कुलाचार्य दोन्ही किंवा तिन्ही किंवा चारही या ठिकाणी फलटणचे बाबा, कनाशीचे बाबा, अमरावतीचे बाबा आणि पंचायतचे बाबा आणि पारिमांगल्य कुळ सगळं तुम्ही सर्व जमलेली संत महंत तपस्विनी भगिनी सर्व सद्भक्त मंडळी आणि विशेषतः आमच्या मराठी विद्यापीठाची स्थापना झालेली आहे, त्याचे कुलगुरू आमचे स्नेही आदरणीय श्री अविनाशजी औंढगावकर, सर्व संत महंत. आमच्या महानुभाव संप्रदायामध्ये रोज उपहार हीच पूर्वीची परंपरा आता ते सांगितले चिरडे बाबांनी. एक पातुरकर कुळ, वर्धनस्थ कुळ आणि खामदेकर पिढीमध्ये याही व्यतिरिक्त एक आंबिलाची परंपरा सुद्धा आमच्या परंपरेमध्ये संप्रदायामध्ये आहे. जी परंपरा ही असते आणि असायची पूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये तो कार्यक्रम व्हायचा. आणि म्हणून रोट म्हणजे काय, तसा रोट शब्दाचा अर्थ सरळ आपण जर बघितला तर रोट म्हणजे दशमी, भाकरी, चपाती आपण त्याला असं म्हणू. आणि म्हणून खीरपुरी म्हणजे काय, तर खीरपुरीचा उपहार महादाईसाने तिथे दाखवल्यामुळे खीरपुरी म्हणजे खीरपुरी आणि रोट म्हणजे गोड दशमी. पण याच्यामध्ये अनेक प्रकारचे ड्रायफ्रूट मिक्स करून, गावरान तूप मिक्स करून तो रोटाहाचा उपहार श्री दत्तात्रय प्रभूला दाखवला जातो. आजही विद्यमान श्री दत्तात्रय महाराज रोज उपहार घेण्यासाठी किंवा आरोगण करण्यासाठी पंचायश्वरला भोजनाला येत असतात. अशी ही खरी उपहाराचीच महती आमच्या श्री दत्तात्रय महाराजांची आहे. मदरसेच्या हातचं सुद्धा रोज आमचे श्री दत्तात्रय प्रभू भोजन करतात. आणि म्हणून या मार्गाशी आज कारण असलेले श्री दत्तात्रय प्रभू, या श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची रोज परंपरा या मध्ये ही चालू आहे, ती आज तागायतपर्यंत. पण या वर्षीचं वैशिष्ट्य हे आहे की हे शतकपूर्ती आहे. सांगितलं गेलं, इथं दुःख व्यक्त केलं गेलं, एक डोळा हे आनंदाचे अश्रू घालतो आणि दुसरा डोळा अश्रू घालतो. आम्ही कैवल्यवासी बाळकृष्ण बाबा आणि आदरणीय श्री गोविंदराव बाबा कारंजेकर बाबा यांना आम्ही अतिशय जवळून बघितलेलं आहे. आणि म्हणून आमच्या बाबांची प्रत्येक कार्यक्रम करत असताना संपूर्ण पंथाला बोलवावं आणि हा सोहळा त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करावा अशी बाबांची नेहमी इच्छा असायची. पण आज आमचे स्नेही गुरुबंधू, संवत्सर शाळेमध्ये शिकलेले आदरणीय पूजनीय श्री मोहनदादा अमृते उर्फ कवीश्वर कुलाचार्य श्री कारंजेकर बाबा यांनी त्यांच्या भाग्यामध्ये ते असेल की या आश्रमाचा शतकपूर्ती सोहळा आणि हा पंचावतार उपहार मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी संपन्न होतो. नसून ते पंथातील साधू संत नाही तर राजकीय क्षेत्रामधले सुद्धा मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. आणि म्हणून बाबा, आपण खरोखर भाग्यवान आहात, तुमच्या हाताने हा शतकपूर्ती सोहळा होतो आणि आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला हा शतकपूर्ती सोहळा पाहायला मिळतो. आणि म्हणून आजची ही सर्व क्रिया श्री दत्तात्रय महाराजांना स्वीकारात घ्यावी एवढंच या ठिकाणी मी बोलू इच्छितो. आता एक शेत असतं आणि शेतामध्ये एक काडी उभी लावतात आणि त्याला एक आडवी काडी बांधतात आणि त्याला अंगरखा घालतात, वर मडकं ठेवतात, त्याला नाक डोळे काढतात, दंड काढतात आणि टोपी घालतात. त्याला काय म्हणतात? त्याला काय म्हणतो ना आपल्या भाषेमध्ये? मग एक शेतकरी त्याची मुलगी शेतामध्ये गेली. आता शेतामध्ये गेल्यानंतर त्या मुलीनं बाबाला विचारलं, बापाला, की बाबा हे काय आहे? ते म्हणे हा माणूस आहे. ते म्हणे हे माणूस नाही. अगं बाई, म्हणे माणूस आहे. नाही नाही, म्हणे माणूस होऊ शकत नाही. म्हणे पाय ना, त्याला हात आहे, पायजमा घातलेला आहे, त्याला पाय आहे, त्याला डोळे आहे, चेहरा आहे, टोपी घातलेली आहे, तो माणूस आहे. ती म्हणे तो माणूस होऊ शकत नाही. अगं म्हणे बाई माणूस आहे. म्हणे माणूस होऊ शकत नाही. म्हणे का होऊ शकत नाही माणूस? तू का नाही म्हणते माणूस? म्हणे त्याच्या हातात मोबाईल कुठे आहे? त्याच्या हातात कुठे? तसं उजगडं म्हणून मला उभं केलं, काय हरकत नाही. सर्व आचार्यांच्या समोर अधिक वृत्ती झालेली सर्वांची क्षमा मागतो. आदरणीय आमचे गुरुबंधू महंत नांदेडकर बाबांनी वेळ या ठिकाणी दिलेला आहे, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि अध्यक्षाबद्दल मी बोललो, परत अधिक वृत्ती झाली, त्यांची क्षमा या ठिकाणी मागतो आणि थांबतो. श्री दत्तात्रय
महाराज की जय.
दत्तात्रय प्रभू आलेच पाहिजे असा जयकार करा. श्री दत्तात्रय सर्वज्ञ श्री. धन्यवाद.
खूप सुंदर विचार.